जया एकादशीला उपवास केला नाही तरी हा एक मंत्र म्हणत उपासना नक्की करा. शनिवारी म्हणजेच आज आठ फेब्रुवारी रोजी जया एकादशी आहे. त्या दिवशी करिअर तसेच अन्य क्षेत्रात यशप्राप्तीसाठी दिलेला मंत्र आवर्जून म्हणा. जया एकादशी ही नावाप्रमाणे जय, यश, कीर्ती मिळवून देणारी एकादशी आहे. यंदा हे व्रत आठ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी करायचे आहे. जे भाविक एकादशीचा उपवास नेहमीच करतात त्यांना या व्रताचा अनुभव माहीत असेलच. हे व्रत भक्तिभावाने केले तर ईश्वर कृपा होतेच. प्रत्येक एकादशीचे वेगवेगळे महत्त्व आहे, त्यानुसार फळही मिळते. जया एकादशीचाही महिमा तसाच आहे. त्याचा अनुभव घ्यायचा असेल तर काय करता येईल ते जाणून घेऊ. शनिवारी सूर्योदयापासून रात्री झोपेपर्यंत आपण श्री शाश्वत या श्री विष्णूच्या एका नामाचा जप करायचा आहे. तुमची नैमित्तिक पूजा अर्चा साधना वगैरे करायची आहे. हे नाम या एकादशी एकाच एकादशीपुरते विशेष जप नाम आहे. याचा जितका अधिकाधिक जप होईल तेवढे उत्तम आहे. फक्त सातत्याने मनातल्या मनात श्री शाश्वत श्री शाश्वत असा जप करणे अपेक्षित आहे. या नामाला आधी ओम किंवा नंतर नमः वगैरे काही लावायचं नाही. कोणतेही म्हणजे अक्षरशः कोणतेही बंधन नाही. जी मंडळी एकादशी उपवास करत नाहीत त्यांनीही या नामाचा जप करावा. फक्त उद्याचा संपूर्ण दिवस मद्यपान, मांसाहार, व्यसने, तांदूळ, भगर, तांदळाचे पदार्थ, कांदा, लसूण यांचे सेवन करणे कटाक्षाने टाळावे. ब्रह्मचर्य पालन करावे. व्रत म्हटल्यावर नियमांची चौकट आलीच. अर्थात ती जाचक नसून आपल्याच भल्यासाठी असते. उपरोक्त घातलेली बंधने ही केवळ आहार विहारावर घातलेली बंधने नाहीत, तर त्यामुळे आपोआपच मनावर बंधन येते. विषय सुखात गुंतलेले मन ईश्वर चरणांशी रत होते. त्यासाठी नियम पाळायला हवेत. यश, कीर्ती, संपत्ती मिळावी यासाठी प्रामाणिक कष्टाबरोबरच उपासनेचीही जोड लागते. जया एकादशीच्या निमित्ताने आपले दैनंदिन काम सांभाळून विष्णूचरणी मन गुंतवून दिलेली उपासना करूया. ही उपासना अतिशय सोपी आहे. त्यासाठी जप, माळ अथवा एका जागी बसून उपासना करण्याचीही गरज नाही. त्यामुळे वेगळे कष्ट घ्यावे लागणार नाहीत. फक्त दिलेला मंत्र दिवसभर आठवण झाली की मनातल्या मनात सुरू करा आणि दिवसभरात किती नाम जप केला हे मोजत न राहता केलेली सेवा श्री विष्णूंच्या चरणी मनोभावे अर्पण करा. तसे जया एकादशीला तुळशीचा हा उपाय केल्याने तुम्हाला पितृदोषातून मुक्ती मिळेल. श्रीकृष्णांनी युधिष्ठिराला सांगितले होते जया एकादशीचे व्रत. या दिवशी तुळशीचा असा वापर करा किंवा असा उपयोग करा. जया एकादशी हे व्रत केल्याने भगवान विष्णू आणि भगवान शिव दोघांचाही आशीर्वाद प्राप्त होतो. या एकादशीचे महत्त्व महाभारत काळात भगवान श्रीकृष्णाने धर्मराज युधिष्ठिराला सांगितले होते आणि त्यामागची पौराणिक कथा देखील सांगितली होती. ती कथा आणि या व्रतामुळे होणारे लाभ जाणून घेऊ. तसेच या व्रताचं भूतपिशाच्याशी नेमकं काय संबंध आहे तेही आपण जाणून घेऊ.
पितरांना भूतपिशाच योनीपासून मुक्ती मिळते. जया एकादशीचे व्रत केल्याने आत्म्यांना भवसागरातून मुक्ती मिळते. दुर्दैवाने कोणी पूर्वज भूतपिशाचाच्या रूपात पृथ्वीवर फिरत असतील तर कुटुंबातील सदस्याने जया एकादशीचे व्रत पाळल्यास, नियमानुसार पूजा करून कथा ऐकल्यास त्याला मुक्ती मिळते. पितृदोष दूर झाला की कुटुंबाला अनेक प्रकारच्या संकटांपासून मुक्ती मिळते. म्हणून या व्रताचे महत्त्व अधिक आहे. जया एकादशी व्रतकथा. पद्मपुराणातील प्रसिद्ध कथेनुसार भगवान श्रीकृष्णाने धर्मराज युधिष्ठिराला जया एकादशीची व्रताची कथा सांगितली. यानुसार देवराज इंद्रासह सर्व देव स्वर्गात सुखाने राहत होते. एके दिवशी इंद्रदेव अप्सरांसोबत सुंदरवनात फिरत होते. अप्सरा पुष्पावती आणि गंधर्व माल्यवानही त्यांच्यासोबत होते. त्यामुळे गंधर्व माल्यवानांना पाहून अप्सरा पुष्पावती मोहित झाली. माल्यवानही मंत्रमुग्ध झाले. दोघेही इंद्रदेवांना प्रसन्न करण्यासाठी नाचत आणि गात राहे असले तरीही पण दोघेही एकमेकांमध्ये हरवून गेले आणि गाणे आणि नृत्यात लक्ष केंद्रित करू शकले नाही. तेव्हा इंद्राने दोघांना शाप देऊन पृथ्वीवर पिशाचाच्या रूपात जन्म घ्या असा शाप दिला. शापामुळे माल्यवान आणि पुष्पावती दुःखदायक जीवन जगू लागले. दरम्यान माघ शुक्ल पक्षातील जया एकादशीच्या दिवशी शोकाने व्याकुळ झालेल्या माल्यवान आणि पुष्पावती यांनी काही न खाल्ल्याने संपूर्ण रात्र पिंपळाच्या झाडाखाली जागून काढली. भगवान विष्णूची प्रार्थना केली. विष्णूच्या कृपेने त्यांची पिशाच योनीतून सुटका झाली आणि त्यासाठी स्वर्गाची दारे पुन्हा खुली झाली. हे व्रत कसे करावे? हे व्रत तीन प्रकारे केले जाते. उपाशी राहून, फलाहार करून किंवा फक्त पाणी पिऊन. परंतु आजच्या धकाधकीच्या जीवनात असे कठोर व्रत करणे सर्वांना शक्य होईल असे नाही. म्हणून शास्त्राने यावर पर्याय सुचवला आहे, तो म्हणजे नामस्मरणाचा. तुम्हाला जो मगाशी मी जो सांगितला त्या प्रकारे. एकादशी ही विष्णूची प्रिय तिथी आहे. त्यानिमित्ताने विष्णू विष्णू सहस्रनामाचे पठण किंवा श्रवण करणे, विष्णूंना भक्तिभावाने तुळस वाहणे किंवा गरजू लोकांना यथाशक्ती दान केले तरी एकादशीचे पुण्य पदरात पाडून घेता येते. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि तुळशीचाही हा उपाय नक्कीच करा. आणि मी तुम्हाला जो व्हिडिओमध्ये जो मंत्र सांगितला आहे त्या मंत्राचा मंत्र जप नक्कीच करा. तर आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.